मित्रांनो बघा, गाय आहे ते एक वेगळाच आनंद आहे. असं वाटतं की इथंच गायी सांभाळत दिवसभर बसावं. एकदम सुंदर असं वातावरण, लोकेशन आणि सगळ्या गोष्टी. त्यांनी गायी इथं चारण्याचं काम चालू आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मी नक्की कुठं आलोय, काय आलोय या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजेल. मंडळी, जय जवान जय किसान. आज तुम्ही म्हणत असाल कुठं आलोय, पाठीमागं बघा गायी दिसतात. चॅनल बंद करून आता मी गायी चारायला चालू केलेलं आहे. एवढं पुण्याचं काम शेवटी माझ्या नशिबात नाही, परंतु आज आहे ना आपण आमच्या गावाशेजारचा डोंगर आहे. खाली बघा इकडं भवानी मातेचं मंदिर आहे पाठीमागं. तुम्ही पाठीमागं इकडं बघू शकताय, भवानी मातेचं मंदिर आहे. आणि इकडं माझ्या पाठीमागं इकडं खंडोबा देवाचं मंदिर आहे. इकडं वरती खंडोबा देवाचं मंदिर आहे आणि ते आत्ता बघितलं ते भवानी मातेचं मंदिर आहे. या मंदिराची एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वीच्या काळी एक जेजुरीला, या आमच्या गावातून जेजुरीला या गावातील भक्त चालत जायचं आणि त्यांच्या मागं देव या ठिकाणी येऊन बसलेला आहे, अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि अतिशय श्रद्धास्थान असलेलं हे दोन्ही मंदिर आहे. त्यांनी लोक फार श्रद्धेने इथपर्यंत येतात. आता पवनचक्की झाल्यामुळं रोड झालाय, तरी पण आज आम्ही चालत आलेलो आहे. गाड्याखाली चपल्याखाली एक दिवस आपलं देवासाठी म्हणून आपण वरती आलेलो आहे. श्रावण महिना असतो, श्रावण महिना असला की प्रत्येक देवाला पाणी घालायचं. कृष्णा नदीसनं पाणी आणून एक पवित्र महिना मानला जातो आणि देवाला पाणी घातलं जातं. ते आज खंडोबाच्या देवाला सुद्धा आम्ही खंडोबा आणि भवानी याला वरती पाणी घालण्यासाठी आलेलो आहे. गाई चराय चाललेले रोहित कृषी आमच्या गावातीलच शेतकरी आणि व्यावसायिक आहेत, त्यांच्या ह्या गायी आहेत. त्या गीर म्हणा, खिल्लार म्हणा, अशा गायी आहेत आणि या चरायसाठी डोंगरावरती आलेत. पाठीमागं तुम्ही बघू शकता इकडं रोहित कृषी यांची शेती आहे. इकडं समोर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय की रोहित कृषी यांची इकडं शेती आणि फार्म हाऊस वगैरे आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. सुंदर असं बघा, जरी पुण्यात व्यवसाय करत असली तरी पण एक मातीची नाळ असली की शेतामध्ये घर बांधून, फार्म हाऊस बांधून शेवटी गाव हे गाव असतंय, शहर हे शहर असतंय. त्याच पद्धतीनं तुम्ही फार्म हाऊसपासून पुढं बघितल्यानंतरनं जे फार्म हाऊसच्या वरच्या साईडला जो डोंगर आहे, बघा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो. फार्म हाऊसच्या वरच्या साईडला जो डोंगर आहे त्याला अलक पालक म्हणतात. आणि त्याच्या पलीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं असा पावन चंदन वंदन हा किल्ला आहे. हा चंदन वंदन किल्ला तुम्ही इथून बघू शकताय. एकदम सुंदर असं मनमोहक असं दृश्य आज बघायला मिळतंय. व्हिडिओ एवढ्यासाठीच की आमच्या गावाशेजारचा किती नजारा महाबळेश्वरपेक्षाही कमी नाही हे तुम्हाला दाखवायचं आहे. गाई तर दाखवतोच तुम्हाला, परंतु आणि इकडं तुम्ही बघू शकताय पाझर तलाव आहे आमच्या गावातील. छोटे छोटे बंधारे आहेत. पाऊस समाधानकारक झाल्यामुळं पाणी बघा सगळीकडे तुम्हाला पाणीच पाणी दिसेल, तलाव वगैरे भरलेलं दिसतील. आणि समोर जे गाव दिसतंय ते आमचं गाव आहे मालगाव. नावाप्रमाणेच गाव आहे. आणि सुजलम सुफलम बघा तुम्ही, चारही बाजूनं सह्याद्री पर्वतरांगा, डोंगर, नद्या, तलाव, कॅनॉल आणि मध्ये असलेलं हे गाव. इकडं सुळका म्हणून डोंगर आहे आणि पवनचक्क्याचा सुद्धा सीन तुम्हाला एकदम चांगला असा बघायला गावल. एकदम मनमोहक असं दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. पलीकडं तुम्ही सातारा सुद्धा तिकडं हायवे वगैरे दिसतो, लिमखिंड किंवा गौरीशंकर कॉलेज वगैरे असा भाग दिसतो. इकडं पार पांडवगडापर्यंत तिकडं वाईचा सुद्धा भाग दिसतो. असं आमचं गाव आहे. गाई बघा तुम्ही, सर्वात महत्त्वाचं की ज्या गायी असतात आपल्या देशी गायी, त्यांना चरणे किंवा त्यांना जी वैरण आपण वैरण टाकण्यापेक्षा चरणं गायींना फार आवडतं आणि एकदम खाऊन पिऊन काही गायी बसलेल्या सुद्धा आहेत. मनमोहक असं दृश्य तुम्हाला त्या ठिकाणी जवळ जाऊन सुद्धा दाखवतो. पावसाळा दिवस आहे आज, खालून वरती गायी चरायसाठी आलेल्या आहेत. त्या वेगवेगळ्या प्रकारच्या गायी आहेत त्या. यामध्ये आता आपण गायी गायी म्हणतो तर आपण गोमाता कोणाला म्हणतो? बघा, जिला वशिंड आहे, गीर असेल, अशा अनेक जाती त्या. जिला वशिंड आहे, खिलार येते आपल्याकडं, गीर येते, कांकरेज येते. प्रत्येक भागात निरनिराळ्या अशा गायी असतात त्या. आणि या गायींना चरण्याचं इथं काम चालू आहे मस्तपैकी. रोहित कृषी यांच्या ह्या गायी आहेत त्या. गावातील एक उद्योजक आहेत आणि त्यांच्या बघा व्यवसाय करण्याबरोबर गायींचंही संगोपन केलं जातं आहे. आणि खरोखर तुम्हाला माहिती आहे, देशी गायीतून तसं म्हणाय गेलं तर एक आपली माता म्हणून सांभाळली जाते. त्यापासून काही जास्त उत्पन्न नसतं. एक गोमाता आणि आपल्या जमीन भूमी पिकवण्यासाठी गायी फार महत्त्वाची आहे, तीही देशी गायी. आणि या गायींचा सांभाळ केला जातोय. आता खाऊन गायी निवांत आराम करण्याचं काम चालू आहे. तुम्हाला दाखवलं पाठीमागं मगाशी फार्म हाऊस मी की रोहित कृषी यांचा फार्म हाऊस. मित्रांनो, ॲग्रिकल्चरमधील बरेच प्रोडक्ट यांच्या थ्रू बनवले जातात. म्हणजे ट्रॅक्टरसाठी पेरणी यंत्र किंवा अनेक ट्रॅक्टरांची अवजार अशी बनवली जाते. एक छोटासा व्यवसाय वेल्डिंग शॉपपासून चालू केला आणि आज त्याचं वटवृक्ष होऊन फार मोठी पुण्या भागामध्ये कंपनी तयार झालेली आहे आणि ती सर्व शेतकऱ्यांची एक शेतकऱ्यांची आवडीची कंपनी होऊन बसलेली आहे. ट्रॅक्टर मालकांची किंवा शेतकऱ्यांची आवडीची कंपनी होऊन बसलेली आहे. असं रोहित कृषी यांचा खाली तुम्हाला मी फार्म हाऊस दाखवला आणि त्यांच्याच या गायीवरती चरण्यासाठी आलेले आहेत. खिल्लार बघा, खिल्लारचा पारा शेवटी वेगळाच असतो. त्याला निवत चार त्यातला एखादा असला तर, किंवा खोबरं वगैरे असलं तर चार खोबरं.
आता सगळे येतील, एकाला चारलं ना सगळे येणार पळत. गोमाता गाईला घास भरवला तो का आता एकाला चारलंय तर आता त्याच्या मागे सगळ्या गायी लागणार. ही खरी आपली संस्कृती. मला तर असं वाटतं की सगळं सोडून द्यावं, यूट्यूब चॅनेल म्हणा किंवा सगळ्या गोष्टी सोडून द्यावं आणि अशा गायी घेऊन मस्तपैकी डोंगरात चाराव्या. खरं तर खरं जीवन हे आपले आपण कृष्ण राधाकृष्ण म्हणतो, लहानपण पूर्ण गायींमध्ये घालवलेलं आहे आणि कृष्ण भक्ती आणि गायीचं अतूट असं नातं आहे. असं वाटतं की सगळं सोडावं आणि गायी सांभाळाव्या. खरोखर गायींच्यापासून मिळणारं समाधान, गोमाता अनेक आजार, देशी गाईच्या शेणात म्हटलं जातं 60% ऑक्सिजन आहे. गाईच्या शेजारी जरी उभं राहिलं तरीसुद्धा भरपूर काही आपल्याला गोष्टी अनुभवायला मिळतात, त्याची अनुभूती मिळते. जे गोपालक आहे त्यांना माहितीच आहे. परंतु अनेक बघा आपण गोदानसुद्धा करतो. शहरामध्ये लोक अनेक ठिकाणी गायींना नेऊन चारा देतात, खुराक देतात, एक सेवाच आहे. अशा प्रकारे गोशाळांना वगैरे सेवा केली ना तर पुण्याचं काम होतं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि छोटंसं लोकेशन मी दाखवण्याचा प्रयत्न केला. पवनचक्कीसुद्धा दाखवतो आपल्याला. ज्या पवनचक्क्या खालून लहान दिसत असतात पण तुम्हाला इथून जवळून बघू शकताय तुम्ही तिचं अकराळ विक्राळ रूप केवढं आहे ते. पवनचक्की बघा, जबरदस्त असं तिचं रूप आहे. आणि आमच्या गावचा नजारा कसा वाटला मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून नक्की सांगा. आता आपल्याला आपण भवानी मातेच्या देवळात सगळं झालेलं आहे प्रसाद वगैरे, वरती जायचं आहे आता खंडोबाच्या मंदिरात आणि ते सुद्धा मंदिर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बोला येळकोट येळकोट जय मल्हार. वरून गाई चरताना दिसतात, किती वेगळा अनुभव आणि अनुभूती अनुभवायला मिळते. वातावरण ढगाळ झालेले. आज जसे हे मावळे चढते तसेच पूर्वी शिवरायांचे मावळे असेच जात होते गड किल्ल्यांवरती. पण इथनंच वरती जाणार आहे आता, पडून रस्ता आहे.
तरी पण आपण इथूनच जाणार आहे आपण पण. अशा तऱ्हेने आपण वरती आलेलो आहे. इकडे खाली बघू शकताय. मंदिराचं दर्शन घेऊनच आपण व्हिडिओ बंद करूया. हर हर महादेव. कुठे बी जा मंदिरात नंदीशिवाय शोभा नाही.
अशा तऱ्हेने आपलं दर्शन झालेलं आहे. खंडोबा आणि भवानी आई देवीचं दर्शन घेऊन प्रसाद पूजा वगैरे करून आपण आता गायींना थोड्याशा शेंगा आणलेल्या आहेत, त्या शेंगा खायला देणार आहोत.